गाठला, कारण अधिकाऱ्यांना प्रत्येक नेतृत्व बदललं की त्रास होत असतो आणि ते सगळं सहन करून पुढं चालावं लागतं, कारण प्रत्येक खुर्ची राहत नाही. मी जरी आज असलो तर उद्या नसेल, अजून दुसरा कोणतरी असेल, किंवा माझ्या अगोदरचे आता बदललेत, फार काळ इथं होते त्यांनामुळं त्यांचं जरा जास्त प्रेम होतं, पण आता ते बदललं आहे सगळं. आणि तुमचं प्रेमसुद्धा आमच्यावर असंच सगळा जसं आहे तसंच आमच्यावरही प्रेम करा, म्हणजे आपल्याला चांगल्या पद्धतीने तालुक्याची सेवा करता येईल. आणि तुम्ही लोक त्या पद्धतीनं काम करता, त्याबद्दलही तुमचं मी मनापासून कौतुक करतो. आणि आता सरांनी पण सांगितलं की हे ने या तालुक्याचं नेतृत्व रणजितसिंह नाईक निंबाळकर, जिजामाला नाईक निंबाळकर असतील, आमचे तात्या असतील, आमचे अमरभाई असतील, या नेतृत्वावर विश्वास ठेवण्याचा, विश्वास दाखवण्याचं काम सर तुम्ही आज केले. तालुक्यामध्ये विकास करत असताना प्रत्येक समाजाचा, प्रत्येक समाजाचा गोरगरीब घटकाचा विचार करून हा तालुका सुजलाम सुफलाम कसा होईल, या तालुक्यातल्या मुलांच्या हाताला काम कसं दिलं जाईल, या तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी कसं मिळेल, या तालुक्यातला होणारा शेतीमालाचं उत्पन्न आपल्या परराज्यात कसं जाईल, याच्यासाठी रेल्वे मंजूर केली, निरा देवधरचं पाणी तालुक्यामध्ये आणलं, एम I D C आपण नाईकबोमवाडीमध्ये सुरू करतोय. कारण ह्या सिद्धार्थनगरमधून मी सिद्धार्थनगरमधल्या प्रत्येक घराचा उंबरा मी शिवलेलो आहे, प्रत्येक घराच्या उंबऱ्यात मी गेलोय. प्रत्येकाला आठवत असेल माझ्या माय भगिनींना मी प्रत्येक ठिकाणी तुम्हाला भेटून गेलोय, प्रत्येकांच्या घरी आलोय. आमचे सरपंच होते तिथं, त्यांचा मला वाटतं हात फ्रॅक्चर होता का पाय फ्रॅक्चर होता ना, हां बाळासाहेबांचा, हां बाळासाहेबांचा पाय फ्रॅक्चर होता, त्यांच्या घरी जाऊन बसलो, गप्पा टप्पा मारल्या, मत मागितलं नाही, पण मी त्या घरी गेलो होतो. माझ्या नेत्यांनी केलेलं विकासाचं काम मी त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं होतं. आणि केंद्र सरकारच्या योजना, राज्य सरकारच्या योजना ह्या सर्वसामान्य घटकापर्यंत पोहोचल्या पाहिजे, त्यांना सर्वसामान्य घटकाला त्याचा न्याय मिळाला पाहिजे, म्हणून मी आज सिद्धार्थनगरमध्ये पायी दौरा केला होता. प्रत्येक वाडी वस्तीवरती मी फिरलो होतो. आणि कुणाचं आयुष्यमान भारतचं कार्ड असेल, कुणाचं रेशनिंग कार्ड बंद असेल, कुणाचं कामगार बांधकाम कामगारांची योजना असेल, अशा असंख्य योजना, शेतकऱ्यांचं पी एम किसानचं कार्ड असेल, त्या काढून देण्याचं काम आम्ही करत होतो. आणि त्या प्रत्येक वाडी वस्तीवरती सगळ्यांचं काम ते करून आम्ही असं पायी पायी दौरा आमचा सगळा तालुकाभर चालला होता. त्यामुळं ह्या वस्तीवर कोण कुठं राहतं, चिंचेचं झाड कुठं ह्या वस्तीवरती आहे, तिथं गोठा कोणाचा आहे तो सुद्धा मला माहीत आहे. म्हणजे वाडी वस्तीवरती फिरल्यामुळं तालुक्याचा बऱ्यापैकी अंदाज आला होता की कुठं रस्ते नाहीत, कुठं अडचणी आहेत, कुठं पिण्याच्या पाण्याची अडचण आहे, कुठं रस्त्याची अडचण आहे, कुठं पाणंद रस्त्याची अडचण आहे. आणि ते सोडवण्यासाठी आपण लोकांनी माझ्यावरती विश्वास ठेवला, माझ्या लाडक्या बहिणीने विश्वास ठेवला आणि मला या तालुक्याचं प्रतिनिधित्व करण्याची आपण संधी दिली, त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. आता काम माझं सुरू झालेलं आहे, इलेक्शन संपलंय, आता इलेक्शन आपली जिल्हा परिषद लागणार आहे, पंचायत समिती लागणार आहे, नगरपालिका लागणार आहे, कारखाना लागणार आहे. जसं तुम्ही मला या विधानसभेमध्ये पाठवलं तसं तालुक्यातली सुद्धा सत्ता आपल्याकडे येणं फार गरजेचं आहे. विकास जर करायचा असेल, प्रत्येक विकासाचं साधन आपल्या तळागाळापर्यंत पोहोचवायचं असेल तर पंचायत समिती आपल्याकडे असली पाहिजे, जिल्हा परिषद आपल्याकडे असली पाहिजे, तरच आपल्याला ताकदीनं काम करता येणार आहे. कारण रस्ते वाडी वस्तीवरती रस्ते पोहोचवायचं असेल तर जिल्हा परिषद सदस्य पंचायत समितीच्या माध्यमातून पंचायत समिती सदस्य काम करत असतो. सरांनी तर जिल्हा परिषदेमध्ये चांगलं काम केलं आणि त्या कामामुळं त्यांना वाडी वस्तीवरती जावं लागलं. त्या वाडी वस्तीवरच्या अडचणी समजून घेऊन तिथं आपल्याला काय देता येईल, पाण्याची योजना कुठं देता येईल, रस्त्याची योजना, रस्ता कुठं देता येईल, पाणी रस्ता कुठं देता येईल, ह्याच्यासाठी आपल्याला जिल्हा परिषदेची सत्ता असणं फार गरजेचं आहे. तरच आपल्याला ताकदीनं मोठं काम करावं लागणार आहे. तुम्ही आता आमदारकी आपल्याला दिलेले त्या पद त्या माध्यमातून माझं काम सुरू आहे. जवळजवळ तालुक्यामध्ये शंभर कोटीपेक्षा जास्त आपण निधी आत्तापर्यंत आणलेला आहे. विधान शासकीय इमारतीसाठी माझ्या माहितीप्रमाणे अठरा कोटी आपण आणलेला आहे पहिल्या टप्प्यामध्ये. दुसऱ्या टप्प्यामध्ये अजून त्याच्यावरती पैसे पडणार आहेत. आपण न्यायालयासाठी पैसे आणतोय, आपण क्रीडा संकुलनसाठी उपळव्याला सहा ते सहा सात कोटी रुपये आणतोय, आपण तुमच्या महसूल भवन महसूल भवनला दहा कोटी रुपये आणतोय. म्हणजे अशा परत सहा कोटी रुपये आपण शहरासाठी आता नवीन टाकले. त्याच्या अगोदर आपण पंधरा वीस कोटी रुपये टाकले होते, त्याच्या अगोदर नव्वद कोटी रुपयाचं काम खासदार साहेबांच्या माध्यमातून आपण केलं होतं. शहरामध्ये चांगला पालखी मार्ग आता आपलं बनवायचं काम चालू आहे. आत्ता ग वारुगडचा पायथ्यापासून ते आपल्या शिंदेनगर म्हणजे आसोपर्यंत आपण दोनशे ऐंशी पंच्याऐंशी कोटी रुपयाचा रस्ता, सिमेंट रस्ता आपण घेतोय. म्हणजे तो रस्ता परत पंचवीस तीस वर्ष त्याकडे बघावं लागणार नाही, असा खणखणीत रस्ता आपण चांगल्या पद्धतीनं घेतोय. त्याचं काम पण चांगल्या पद्धतीनं चालू आहे. विकास करत असताना काम चांगलं पाहिजे, क्वालिटीचं पाहिजे, आपण त्याची पण काळजी घेतोय. म्हणजे आत्तापर्यंत जो रस्ता झाला नव्हता त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं आपण हा रस्ता चांगला दोनशे पंच्याऐंशी कोटी रुपयाचा रस्ता या या विभागासाठी आपण टाकलेला आहे. गुणवऱ्यातून आपण आता रस्ता परत गोखळी, गुणवरं, निंबळक आणि नायकबोमवाडीला जाणारा रस्ता पण आपण चांगला करून घेतोय. म्हणजे आपण रस्त्याचं तालुक्यात चांगल्या पद्धतीनं जाळं करतोय. कशासाठी करतोय तर तिथं नायकबोमवाडीला एम I D C झाली तर आपल्याला इथून जाणारा जो माझा तरुण वर्ग आहे त्याच्या हाताला काम मिळणार आहे, त्याला जायला यायला चांगला रस्ता असला पाहिजे, त्याला जाणं येणं दळणवळण बाकीचा उद्योगधंदा वाढला पाहिजे, ह्यासाठी सुद्धा आपण त्या बारीक सारीक गोष्टीचा पण विचार करतोय. मी म्हणलं रेल्वे आणली, रेल्वेचा काय फायदा? रेल्वेचा फायदा असा आहे की आता आपल्या तालुक्यात पाणी येणार आहे, निरा देवघरचं पाणी येतंय. निरा देवघरचं पाणी आल्यानंतर शेतकऱ्यांचं शेती चांगल्या पद्धतीनं पिकणार आहे. सत्तावन्न गावांचा दुष्काळ त्या माध्यमातून हटणार आहे. आणि जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे अजून आपण धोम बलकवडीमध्ये सुद्धा पाणी नवीन बंदिस्त पाईपलाईन करून त्यात पाणी टाकतोय, म्हणजे ते सुद्धा पाणी आपल्याला वाढणार आहे. म्हणजे अशा पद्धतीनं आपला तालुका निरा उजवा कालवा आहे, त्याला सुद्धा आपलं जे पाणी हक्काचं पाणी आहे ते कुठेही एक थेंब पाणी कमी होणार नाही, ते पाणी शेतकऱ्यांना मिळणार आहे. म्हणजे शंभर टक्के सिंचनाखाली तालु आपला तालुका येणार आहे आणि हा महाराष्ट्रातला पहिला तालुका असणार आहे की जो शंभर टक्के सिंचनाखाली आणला. आणि त्याचं खरं श्रेय द्यायचं झालं तर आपल्या जे नेतृत्व आपल्या तालुक्यातलं काम करतं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनाच दिलं पाहिजे. कारण त्यांनी स्वतः परवा मी एका आम्ही मुंबईला गेलो होतो मागच्या पंधरा दिवसामध्ये, तब्येत त्यांची बरी नव्हती, त्यांना त्रास होत होता, पोट दुखत होतं, किडनीचा थोडासा त्रास त्यांना सुरू झाला होता. एवढा सगळा त्रास होत असताना सुद्धा तो बिचारा थांबला नाही. मी म्हणलं तुम्ही दादा तुम्ही थांबा, मी जातो, मी बघतो. नाही, आपल्याला हे काम मंजूर करून घेणं फार महत्त्वाचं आहे, ही योजना आपल्याकडे आणणं फार महत्त्वाचं आहे, आपली बैठक महत्त्वाची आहे, पाण्याचा प्रश्न महत्त्वाचा आहे, ह्याच्यासाठी काही झालं तर चालेल पण काम तालुक्याचं आपल्या थांबलं नाही पाहिजे, एम I D सीचं काम आपल्या तालुक्याचं थांबलं नाही पाहिजे, त्या मुलांच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे, ह्याच्यासाठी आपलं नेतृत्व रात्रंदिवस धडपडत असतं. म्हणजे असं नेतृत्वाच्या खाली आपण काम, सर आता तुम्ही पण आमच्याबरोबर येणार आहात, आमच्या खांद्याला खांदा लावून आपण काम करू. तुमच्यासारखी हुशार विद्वान लोकं जर आमच्याबरोबर आली तर निश्चितपणानं आपल्याला चांगल्या पद्धतीने या तालुक्यात काम करता येईल. मी तुमचं मनापासून कौतुक करतो की तुम्ही काही इच्छा व्यक्त न करता तुम्ही स्वतःहून सांगितलं की मी आता खासदार माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं नेतृत्व मी मानणार आहे. सर तुमचं खरंच मनापासून अभिनंदन आहे. असं मोठ्या मनाचा माणूस आम्हाला मिळाला आहे. निश्चितपणानं त्या सरांच्या पाठीशी सुद्धा आम्ही आम्ही या तालुक्याचा प्रतिनिधी म्हणून तर कायम तुमच्या पाठीशी सर उभा राहणार आहे, दादा आपले उभे राहणार आहेत आणि त्यामुळं तुमची ताकद अजून ह्याच्यापेक्षा चांगली वाढेल. तुमचा तुमच्या हुशारीचा, तुमच्या विद ज्ञानाचा फायदा आपल्या या मतदारसंघासाठी करता येईल. आपण फिरू, आपण इथल्या अडचणी जाणून घेऊ आणि इथले जे असणारे ह्या भागातले पूर्व भागातले असणारे प्रश्न निश्चितपणानं तुमच्या मार्गदर्शनाखाली, नानांच्या मार्गदर्शनाखाली, तात्यांच्या मार्गदर्शनाखाली, आमचे शिवरूपराजे असतील त्यांच्या मार्गदर्शनाखाली ते प्रश्न निश्चितपणाने सोडवू. अधिक न वेळ घेता तुम्ही मला बोलवलं, माझा मान सन्मान केलात, त्याबद्दल मी आपलं जगताप कुटुंबियांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दलही तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझे मी दोन शब्द संपवतो. पुन्हा आमच्या साहेबांना मी शुभेच्छा देतो की आता इथून पुढचं आयुष्य तुम्ही आमच्याबरोबर चला. आता तुम्ही ग्रामसेवक होता, त्यामुळं ग्रामसेवकातला ज्या खाचाखोडा गावगाडा चालवताना ज्या काय अडचणी असतात त्याचं त्याच्या पंचायत समितीमध्ये सुद्धा काय गोष्टी अजून आम्हाला कळत नाहीत, कारण अधिकाऱ्यांना समजणं एवढं सोपं काम नाही.
अधिकारी हा अधिकारी असतो, तो सगळ्या पुढाऱ्यांना कामाला लावून तो जाग्यावरच असतो, त्याची खुर्ची कोण हलवत नाही, तो त्याचा पूर्ण काळ तो बजावतो. आमचा काळ कसा पूर्ण नसतो, आम्हाला बदलावंच लागतं आणि हे बदलणं तुमच्या हातात असतं. आणि जेव्हा तुम्ही बदलता आणि जेव्हा नेतृत्व देता, तेव्हा काम करणं आमचं हक्क असतो आणि अधिकार असतो. म्हणून आम्ही अधिकाऱ्यांना बरोबर घेऊन चालतो. तुमचं सहकार्य, तुमचं मार्गदर्शन आम्हाला असंच लाभावं एवढीच इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.